शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत तूर चंद्रायणीमध्ये. ही व्हरायटी आपण साधारणतः बऱ्याच वर्षापासून सिलेक्शन केली वापरत आहे. तर तूर चंद्रायणीचं वैशिष्ट्य म्हणजे ही व्हरायटी भरगच्च उतारा देणारी आहे. उत्पादन तर भरपूर देतेच, मररोगाला भरपूर प्रतिकारक्षम आहे, त्यामुळं मररोगात लागत नाही आणि उत्पादन भरपूर 4 क्विंटलपासून आपल्याला 16.5-17पर्यंत दिलेलं आहे. आणि कोरडवाहू जमिनीमध्ये 9 फुटापासून ओलितामध्ये 12 फूट, 10 फूट, 10.5 फूट, 11 फूट अशा प्रकारे अंतर आपण घेऊ शकतो. आणि 4-5 दाण्याची इथं शेंग पण आहे. आणि विशेष म्हणजे जे दाणे जे आहेत हे दाणे याचे मीडियम साईजची आणि मार्केटला भाव देणारे असतात. आपण बघू इथं एखादी शेंग फोडूनच आपल्या दाणे किती भरले ते आपल्याला इथं बघायला मिळेल. एक दाणा पडला आपल्याला, बघा अशा प्रकारे आपल्याला इथं जाड दाणे इथं दिसत आहेत आणि लाल कलरचे आहेत आणि भरपूर उतारा देणारी व्हरायटी आहे. आणि विशेष म्हणजे URB प्रक्रिया असल्यामुळं कुठल्याही प्रकारचं म्हणजे मायक्रोन्यूट्रस किंवा सल्फर, मॅग्नेशियम, कॅल्शियम काही टाकायची गरज नाही. फक्त एक गोणी सुरुवातीला आपण सोयाबीनमध्ये आंतरपीक असेल तर सोयाबीनबरोबर खत जे येईल ते पेरून टाकायचं. त्याच्यानंतर आपण सोयाबीन निघाल्यानंतर किंवा सोयाबीन निघायच्या आधी म्हणजे पेरणीनंतर 2 महिन्यांनी एक खत एकदा पेरून टाकायचं, कुठलंही DAP असो, 10-26 असो, काही असो. आणि फवारणीमध्ये काहीही टाकायचं नाही, फक्त कीटकनाशक फवारायचं. तुमच्या बुरशीनाशकाची गरज नाही, टॉनिकची गरज नाही, मायक्रोन्यूट्रनची गरज नाही, विद्राव्य खत जसं 19-19, 0-52-34 कशाचीच गरज नाही. कारण ह्या व्हरायटी URB असल्यामुळं उत्पादनशक्ती 3 पट वाढलेली राहते, रोगप्रतिकारशक्ती 3 पट वाढलेली राहते आणि बलवान बनलेले असतात. उगवणशक्ती तपासून डायरेक्ट पेरायचं काम असते, कशाचीही गरज नाही, 100% उगवणशक्ती असते. सर्व पैसा वाचवणाऱ्या व्हरायटी असतात. कारण ही व्हरायटी आणि शिवनेरी 45, जसं चंद्रायणी, शिवनेरी 45 अशा 2 व्हरायटी आहेत. दोन्ही व्हरायट्यांना कसल्याही प्रकारची रोगराईचा फरक नाही. फक्त ही चंद्रायणी 10 दिवस लेट आहे आणि शिवनेरी 45 10 दिवस लवकर आहे. तर अशा प्रकारे या व्हरायट्यांचं नियोजन आहे. तर ही व्हरायटी आता कापून साधारणतः आपल्याला 15-20 दिवस झालेले आहेत. आता आपल्याला याची काढणी करायची आहे. परंतु भरपूर जर वाळू दिलं तर आपल्याला अजून चांगल्या प्रकारे इथं म्हणजे शेंगा वगैरे ओल्या येणार नाहीत, पूर्ण वाळून जाईल. आणि आपण कापल्यानंतर असे त्याच्याच काड्यावर, ज्या काड्या 3 फूट 3.5 फुटाच्या असतात उभ्या, त्या काड्यांवरच आपण इथं पेंडी बांधून आडवी अशा प्रकारे इथं बांधून ठेवली, जेणेकरून खालून वर आतमध्ये सर्वत्र हवा, सूर्यप्रकाश आतमध्ये घुसेल पेंडीच्या आणि पूर्ण शेंगा वाळतील आणि आपल्याला पाहिजे तसं चांगल्या प्रकारे लाल कलरचे दाणे मिळून जातील. तर अशा प्रकारे इथं आपल्याला तुरीचं कापणी नियोजन इथं केलेलं आहे आणि उतारे पण भरपूर आहे, भाव पण भरपूर आहेत तुरीला, त्यामुळं आपल्याला अजून चांगल्या प्रकारे इथं आणि याही उत्पादन येईल. याही वर्षी साधारण 5 क्विंटलपासून 16.5-17 क्विंटलपर्यंत उत्पादन येईल अशी आपल्याला अपेक्षा आहे, कारण शेंगा भरपूर भरल्या आहेत, संपूर्ण माल पण पेंढ्यांचा भरपूर निघालेला आहे, आपण बघू शकता.